नमस्कार, Parbhani न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विजय भालेराव मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेल किटचे वाटप करण्यात आले. संत श्री गजानन शेगाव येथील पालखीचे रविवारी परभणी जिल्ह्यात आगमन झाले. हट्टा येथून झिरो फाटा मार्गे तिरेधारा येथे ही पालखी रविवारी मुक्कामी होती. सोमवारी सकाळी तिरेधारा येथून मार्गस्थ होऊन पालखी परभणी शहरात दाखल झाली. विठ्ठू नामाच्या गजरात संत श्री गजानन महाराज शेगावच्या पालखीत वारकरी सहभागी झाले. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी ग्रामस्थांनी वारकऱ्यांचे स्वागत केले. परभणी शहरातील वसमत रोडवर भालेराव मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे तेलकीट देऊन स्वागत करण्यात आले. विठ्ठल रुक्माईच्या पंढरपूरप्रमाणे संत श्री गजानन महाराज यांच्या शेगाव येथील मंदिराला विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाते. याच विदर्भातील पंढरीचे वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पायी दिंडीने दरवर्षीप्रमाणे जातात. टाळ आणि मृदंगाच्या गजरात विठ्ठूनामाचा जयघोष करीत शेगावची पालखी परभणी जिल्ह्यात रविवारी दाखल झाली होती. त्या पालखीचे स्वागत विजय भालेराव मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले. यावेळी विजय भाऊ भालेराव, संदीप डुकरे, राजेश भालेराव, अर्जुन भालेराव, अंगद भालेराव, लक्ष्मण गडप्पा, अरुण तरफडे, सुनील रसाळ, हरिभाऊ गुरव, सुशील रसाळ, अमोल फुटाणे, ओम भालेराव, प्रताप भालेराव, शिवाजी दुधाटे आदींसह पदाधिकाऱ्यांनी या पालखीचे तेलकीट देऊन स्वागत केले. Parbhani न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
गजानन महाराजाचे पालखीचं आगमन परभणी शहरात झाले असून आज पंढरपूरकर रवाना होण्यासाठी भाविक भक्त या ठिकाणी परभणीत त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत विजय भालेराव मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी भाविकांना या ठिकाणी तेल आणि कंगवा जे साबण वगैरे साहित्य असते अशा साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात येते. आजही या वाटप केलेलं आहे. आपल्यासोबत विजय मित्र मंडळाचे पदाधिकारी आहेत, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
भालेराव यांच्या मंडळाकडून दरवर्षी समा ज्या पावली मालकीची पा माऊलीची पालखी येते त्यांना कंगवा, तेल, पावडर वगैरे जे आहे, ब्रश वगैरे हे हे सर्व वाटप केले जाते सर्व मंडळीकडून. आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही सर्वांना वाटलेले आहे माऊली लोकांना. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी साबण, तेल, पेस्ट हे वाटण्याचा कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद.
मंडळा
विजय विजय भालेराव मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी वारकरी वारकरी भाविक भक्तांना अ, तेल किट, रोज लागणारे वस्तू या तेल किट, साबण, अ, कंगवा इत्यादी वस्तूंचं दरवर्षी भेट देण्यात येते तिथं जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना. आणि
इकडे इकडं हा.
ते भालेराव मित्रमंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माऊलीच्या दिंडीला किट वाटपाचं वाटप झालेलं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.